राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता दिनांक बारा मे दोन हजार चोवीस आज वरे रविवार तर मित्रांनो बघा आज कांदा दरामध्ये किती सुधारणा झाली मित्रांनो बाजार समिती पुणे या ठिकाणी आज अवक अकरा हजार पंच्याऐंशी क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल असं समजा बाराशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्ती जात राही अठराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कंदा बाजार